गुढीपाडवा म्हणजेच हिंदू नववर्षाचा पहिला दिवस व पहिला सण. या शुभदिनाचं औचित्य साधत कल्याण पश्चिमेत नामांकित खर्डीकर क्लासेसच्या नव्या शाखेचा शुभारंभ सोहळा मोठ्या थाटात पार पडला. याच दिवशी 31 वर्षांपूर्वी संस्थापक डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी क्लासेसची सुरुवात केली होती. डोंबिवली, ठाणे, टिटवाळ्या पाठोपाठ आता कल्याणमध्येही खर्डीकर क्लासेसने आपली शाखा सुरू केली आहे. कल्याण पश्चिमेत मुरबाड रोड सिंडिकेट परिसरात ही नवी शाखा सुरू झाली असून कल्याण पश्चिमचे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या शुभहस्ते फीत कापून या क्लासेसचा उद्घाटन सोहळा करण्यात आला. याच दरम्यान श्री सत्यनारायण महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर सुनील खर्डीकर यांना क्लासेसच्या 31व्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी तसेच नव्या शाखेबद्दल अभिनंदन करण्यासाठी असंख्य मान्यवर उपस्थित होते. अनेकांनी उपस्थित राहून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आयोजित वर्धापन दिनानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सचिन बासरे, माजी नगरसेवक गणेश जाधव, संजय पाटील, काँग्रेसचे बाळा बर्वे, उत्तम गवळी, समाजसेवक सचिन चिकणे, दीपक विनेरकर, कालिदास ओव्हाळ, वंडार कारभारी, विवेक चव्हाण, सुजाता धावलकर, तेजस्वी सपकाळ, केदार खैरे, श्याम मेमाने, सुधीर सावंत, मदन सूर्यवंशी, विकास पाटील यांच्यासह असंख्य मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. दरम्यान उपस्थित मान्यवरांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. खर्डीकर क्लासेसच्या यशस्वी वाटचालीबद्दल माजी आमदार नरेंद्र पवार यांनी त्यांना विशेष शुभेच्छाही दिल्या. तसेच खर्डीकर या ब्रँडची एंट्री कल्याण शहरात झाल्यामुळे इथल्याही विद्यार्थ्यांनी त्याचा फायदा करून घ्यावा, तसेच आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आता खर्डीकर क्लासेस कल्याणात सुरू झाला आहे, त्यामुळे पालकांनी चिंता सोडावी, असंही यावेळी पवार म्हणाले.
खर्डीकर क्लासेसचा आज 31वा वर्धापन दिन. आज कल्याणमध्ये खर्डीकर सरांचे जे क्लासेस आहेत, या क्लासेसमुळे कल्याणकरांमध्ये एक वेगळी जागरूकता निर्माण झालेली आहे. या क्लासचं जे वैशिष्ट्य आहे, म्हणजे क्लासेसमध्ये कसं असतं की फक्त मेरिटमध्ये येणं, इंजिनिअरिंग, मेडिकल, IAS हे स्वप्न असणारच नाही, तर जी मुलं काठावरती पास होतात किंवा ज्यांना पास होण्याची देखील थोडीशी गॅरंटी नसते, शाळेमध्ये 35% मिळतील का नाही अशी शंका असते, अशा विद्यार्थ्यांवरती खास करून खर्डीकरांनी फोकस केलं आणि या 31व्या वर्धापन दिनी 25,000पेक्षा जास्त विद्यार्थी असे पास झालेले आहेत की जे आपापल्या वेगळ्या क्षेत्रामध्ये ते नाव त्यांनी कमावलेलं आहे, की ज्यांना पास होण्याची 35% मिळण्याची देखील गॅरंटी नव्हती, अशा मुलांना त्यांनी 25,000 विद्यार्थ्यांना या क्लासच्या मार्फत मार्गदर्शन करून पास केलेलं आहे आणि आज त्यांचं आयुष्य एक चांगलं भविष्य उज्ज्वल असं त्यांचं असलेलं निर्माण केलं आहे. त्याबद्दल मनापासून मी खर्डीकर सरांचं अभिनंदन करतो. आज सतत 31 वर्ष बघा, आज अनेक शाळा, त्यातील मराठी शाळा बंद पडताना दिसतात, पण खर्डीकर सरांनी या क्लासच्या माध्यमातून एक विद्यार्थ्यांना तयार करणं, विद्यार्थ्यांना सक्षम करणं, स्ट्रॉंग करणं हे खूप मोठं काम आपल्या कल्याण पश्चिममध्ये केलं आहे. त्याबद्दल मनापासून मी खर्डीकर सरांचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीकरता या क्लासेसकरता खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.